नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक हेल्दी breakfastrecipe. ती आहे Vermicelliidli, म्हणजेच शेवईची इडली. खूप सोपी आहे, चांगली लागते. ही इडली तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, अगदी झटपट होते. आपण साधी इडली तर नेहमीच खातो, पण ही थोडीशी वेगळी इडली आज मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर याच इडलीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत अत्यंत healthy रेसिपी. ही अशी रेसिपी आहे ही तुम्ही ब्रेकफास्टला करू शकता, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मस्त रेसिपी आहे. तर ही रेसिपी आहे Vermicelliidli. इडली तर आपण सगळेच बनवतो, पण आज आपण या वर्मिसेलीपासून इडली बनवणार आहोत. खूप मस्त लागते, छान होते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम मी इथे वर्मिसेली रोस्टेड शेवई घेतलेली आहे आणि अर्धा कप हा रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही जाडा किंवा बारीक कुठलाही रवा घेऊ शकता, म्हणजेच साधारणतः शंभर ग्रॅम मी इथे हा रवा घेतलेला आहे. तर आता आपण हे दोन्ही थोडंसं भाजून घ्यायचं आहे, हलकसं, म्हणजे आपली इडली ही खूप छान हलकी होते. तुम्ही म्हणाल ही रोस्टेड शेवई आहे तर ही भाजायला कशाला हवी, हलकी आपल्याला भाजायची आहे, त्यामुळे इडली ही हलकी होते. जर तुमच्याकडे रोस्टेड नसेल, साधी वर्मिसेली असेल तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला तशी पण थोडी हलकीशी भाजायचीच आहे. जर तुमच्याकडे साधी वर्मिसेली असेल तर तुम्ही साधारणतः या रंगावर आपल्याला भाजायचे, पण आता आपली ही ऑलरेडी रोस्टेड आहे म्हणजेच भाजलेली आहे, तर आपण हलकीशी भाजून घेणार आहोत, फक्त इडली हलकी होण्या होण्यासाठी. तर आता आपण हे दोन्ही एक एक करून भाजून घेऊया. आपली इथे कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपण एक कप रोस्टेड वर्मिसेली म्हणजेच दोनशे ग्रॅम आपण ही शेवई घालणार आहोत. आपल्याला हलकीशी भाजायची कारण आपण ही ऑलरेडी रोस्टेड घेतलेली आहे. या साधारणतः हे बघा अशा जाड्या शेवया आपल्याला घ्यायच्या आहेत. थोडीशी वेगळी रेसिपी आहे, छान लागते ही इडली, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपल्या इथे हलकंसं मिनिटभर भाजून झाले. आता आपण ही शेवई काढून घेऊया. आता आपण ही एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण रवा भाजून घेऊया. तर आता आपण यामध्ये अर्धा कप हा रवा भाजून घेणार आहोत, म्हणजेच शंभर ग्रॅम आपण इथे रवा घेतलेला आहे. कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक. हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे याचा जो कच्चटपणा आहे तो जाईल.
आपल्याला फार इथे असा गुलाबी करायचा नाहीये, हलकासा भाजून घ्यायचा आहे. आपला हलकासा रवा हा भाजून झालाय. आपण आता हा काढून घेऊया. आपण हा रवा काढून घेतलाय. आपल्याला हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. रवा हा आपण जो आहे हा इथे आपण बाइंडिंगसाठी घातलेला आहे. आपलं इथे मिक्स करून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे वन फोर्थ कप बारीक चिरलेलं गाजर, वन फोर्थ कप मक्याचे दाणे. इथे मी मक्याचे दाणे उकडून घेतलेत, तुम्ही कच्चे घातलेत तरीही चालेल. आणि वन फोर्थ कप मटार. मटार इथे मी कच्चेच घेतलेत. तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही इथे अजून सुद्धा काही भाज्या ॲड करू शकता. मुलं भाज्या खात नाहीत तर अशा प्रकारे जर तुम्ही भाज्या घातल्यात तर मुलं नक्कीच खातील. मुलांना कलरफुल खूप आवडतं आणि ही थोडीशी वेगळी इडली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम दही. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दही इथे आपल्याला आंबट भरपूर घ्यायचं नाहीये, हलकंसं आंबट असेल तर चालेल, पण भरपूर आंबट अगदी घ्यायचं नाहीये. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचंय. दह्यामुळे याला खूप मस्त चव येते. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः वन फोर्थ कप म्हणजेच साठ एम एल पाणी. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं याला असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवासुद्धा छान फुलला जाईल आणि शेवईसुद्धा थोडीशी फुलली जाईल. तर आता आपण पंधरा ते वीस मिनिटं असंच झाकून ठेवूया. आता आपली पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आता आपण एकदा पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपली थोडी शेवईसुद्धा फुलली गेली आहे. आपलं हे पुन्हा एकदा असं ढवळून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती घालायची ती फोडणी. तर आता आपण फोडणी करून घेऊया. आपली पळी चांगली तापली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे दोन टीस्पून मोहरी, एक टेबलस्पून उडदाची डाळ, यामध्ये घालायचं आहे अर्धा टीस्पून हिंग आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं. फोडणी अशी छान जरा खमंग करून घ्यायचे.
आपली फोडणी इथे झालेली आहे. आता आपण ही फोडणी मिश्रणावरती घालून घेऊया. ही फोडणी यावरती घालायची. थोडंसं मिश्रण आपण या चम पळीमध्ये घालूया, म्हणजे खाली राहिलेली जी फोडणी असते ती पूर्ण निघून येते. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण इथे कुठेही मिरचीचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, पण मिरची न घालता सुद्धा ही इडली छान लागते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकीकडे मी इडली स्टँड सुद्धा तापत ठेवलेला आहे. हाफ टीस्पून खाण्याचा सोडा, दोन चमचे यावरती पाणी घालायचे. सोडा हा छान फर्मेंट होतो. आता आपण हे मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी हवी, यापेक्षा पातळही नकोय आणि अगदी घट्ट पण नकोय. जर तुम्हाला वाटलं की खूप घट्ट झाले तर थोडंसं तुम्ही अंदाजाने पाणी हे ॲड करू शकता. तर आता आपलं इथे मिश्रण एकदम रेडी आहे. आता आपण इडली लावायला सुरुवात करूया. तर इथे मी इडली स्टँड घेतलेला आहे. याला आता आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली आपली चिकटणार नाही. तर आता आपलं इथे तेल लावून झालेलं आहे. इथे मी तुपात भाजलेले काजू काजूचे तुकडे घेतलेत. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घेतलं तरीही चालेल, पण एक दिसायलाही छान दिसतं आणि लागतंही चांगलं. आता आपल्याला यावरती हे मिश्रण घालायचं आहे. घालताना मिश्रण कायम पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे परत एकदा ते सारखं होतं. तर आता आपण हे मिश्रण घालून घेऊया. यामध्ये हल घालून घ्यायचंय. आपलं इथे मिश्रण घालून झालेलं आहे. आता आपण असेच बाकीचे स्टँडसुद्धा लावून घेऊया. हे बघा, आपण इथे सर्व इडली स्टँडमध्ये हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता आपण इडली लावायला सुरुवात करूया. आपलं इडली स्टँडसुद्धा व्यवस्थित तापलेलं आहे. हे इडली स्टँडचं आता मी झाकण उघडते. यामध्ये आता आपण हा स्टँड ठेवलाय, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ही इडली स्टीम करून घ्यायची. आता आपली ही इडली होते तोपर्यंत आपण यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. तर आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आपण घालणार आहोत एक कप ओलं खरवडलेलं खोबरं, दोन टेबलस्पून डाळ, एक टीस्पून साखर, ही ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. दोन हिरव्या मिरच्या, इथे मी दोन घेतले, तुम्हाला जर एकच हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला जास्त अजून तिखट करायचे असेल तर तुम्ही करू शकता. एक कप स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून लिंबाचा रस, मीठ चवीनुसार, एक टेबलस्पून जिरं. यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे हाफ कप पाणी, म्हणजे साधारणतः एकशे पंचवीस एम एल आपण इथे पाणी घालणार आहोत. तुम्हाला इथे चटणी कितपत पातळ आणि घट्ट हवे त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी घाला. तर आता आपण ही चटणी वाटून घेऊया. आपली इथे मस्त अशी चटणी तयार झाली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त चटणी तयार झाली. ही चटणी खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. ही तुम्ही अशी नुसती तोंडी लावणं सुद्धा म्हणून सुद्धा करू शकता. या इडलीबरोबर तर ही चटणी मस्तच लागते. ही चटणी तुम्ही साध्या इडलीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता आपण इथे बाउलमध्ये ही चटणी काढून घेणार आहोत. आपली इथे मस्त चटणी तयार झाली आहे. इथे मी साधारणतः एवढीच घट्ट ठेवले, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. तर इथे आपली इडलीसाठी लागणारी नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर आपली इथे पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढूया. तर आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. हे बघा, आपली इथे इडली किती मस्त झाली आहे. आता आपण ही इडली स्टँड हा काढून घेऊया. हे बघा, आपली इथे इडली किती मस्त फुगले आणि छान दिसते. आता आपण ही पूर्णपणे थंड करायचे आणि मगच ही काढायचे. गरम असताना जर आपण काढायला गेलो तर इडली ही खाली चिकटेल आणि पूर्णपणे तुटू शकते. तर आता आपण ही थंड करूया. आपल्या इथे इडल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. इथे जे मी माप घेतलं होतं या मापामध्ये माझा माझ्या साधारणतः अकरा इडल्या झालेल्या आहेत. तर आता आपण इडली ही स्टँडमधून काढून घेऊया. तर हे बघा किती मस्त झाले इडली, एकदम छान फुलले, मस्त दिसते. आपण आता अलगदपणे या सुरीने काढून घेऊया. किती छान झाले इडली, हे बघा मस्त झाले इडली, एकदम हलकी झाले. रंगसुद्धा इडलीचा खूप छान आलाय, जाळीसुद्धा खूप छान पडले. तर अशाच आपण बाकीच्या इडल्यासुद्धा काढून घेऊया. अगदी फुललेल्या सुद्धा आहेत. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. हे बघा, असं वाटतच नाही आहे की आपण वर्मिसेली शेवयाचीइडली बनवले. खूप छान झाले, एकदम छान दिसते आणि खरंच एकदम हलकी झाले. इडली खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा ही नक्की आवडेल इडली. मुलांना सुद्धा तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, एकदम हेल्दी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बनवलेली इडली कशी झाली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली इथे Vermicelliidli आणि त्यासोबत नारळाची चटणी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.